नमस्कार मित्रांनो, आज आपण बोर्ड परीक्षेला येणारे MCQ बघणार आहोत. विज्ञान भाग 2 आहे इयत्ता 10वीच्या. तर पहिला आहे मित्रांनो की हाडांमध्ये डॅश डॅश हे अमिनो आम्ल असते. याचा जर तुम्हाला उत्तर माहिती असेल तर तुम्ही पहिले कमेंट बॉक्समध्ये सांगून द्या. आणि पहिला आहे की मेलॅनिन, हिमोग्लोबिन, ॲसिन, इन्सुलिन. ह्या चारपैकी मित्रांनो बरोबर आहे हिमोग्लोबिन. आणि दुसरा आहे शेकरू खार धोक्यात आलेल्या डॅश डॅश प्रजातीचे उदाहरण आहे. पहिला आहे संकटग्रस्त, दुसरा आहे दुर्मिळ, तिसरा आहे संवेदनशील, चौथा आहे अनिश्चित. याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो अनिश्चित. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये 1 ते 15 MCQ बघणार आहोत इयत्ता 10वी विज्ञान भाग 2चे. हे अतिशय खूप महत्त्वाचे आहे MCQ, जे की तुमच्या बोर्ड परीक्षेला येणारे खूप दाट शक्यता आहे. तर जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि तिसरा आहे की मानव हा प्राणी डॅश डॅश वर्गात येतो. सस्तन, उभयचर, सरीसृप, चक्रमुखी. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो आहे सस्तन, सस्तन आहे मित्रांनो. आणि चौथा आहे की मरणोत्तर डॅश डॅश या मानवी अवयवाचे दान करता येते. त्वचा, हृदय, फुफ्फुस, हाडे. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो हृदय. आणि पाचवा आहे की ज्वालामुखी डॅश डॅश या प्रकारची आपत्ती आहे. सामाजिक, राजकीय, जैविक, भूगर्भीय. तर याच्यापैकी मित्रांनो बरोबर आहे भूगर्भीय. सहावा आहे प्रश्न सहावा आहे डॅश डॅश हा लैंगिक प्रजननाचा प्रकार आहे. खंडीभवन, पुनर्जन, युग्मक निर्मिती, मुकुलायन. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो आहे युग्मक निर्मिती आहे. आणि प्रश्न सातवा आहे की अन्न साखळीतील डॅश डॅश हा सर्वोच्च भक्षक आहे. बहिरी ससाना, बेडूक, साप, नागतोडा. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो आहे बहिरी ससाना आहे. प्रश्न आठवा आहे कोयना जलविद्युत निर्मिती केंद्राची जलविद्युत निर्मिती क्षमता डॅश डॅश आहे. 2400 MW, 1960 MW, 1900 MW, 1961 MW. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो 1960 आहे.
प्रश्न 9 आहे, द्विपार्श्व सममिती असलेला प्राणी डॅश डॅश आहे. तारा मासा, मानव, पॅरामेशियम, अमिबा. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो मानव आहे. प्रश्न दहावा आहे, सुमारे 50,000 वर्षापूर्वी मानव अस्तित्वात आला. पहिला आहे क्रोमान्या क्रोमॅग्नन, निअंडरथाल, जावा मॅन, रामीपिथिकस. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो आहे क्रोमान्या क्रोमॅग्नन. आणि 11वा आहे, उभे द्विविभाजन या प्राण्यात आढळते. पॅरामेशियम, युग्लिना, अमिबा आणि प्लाझ्मोडियम. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो आहे युग्लिना. आणि प्रश्न 12वा आहे, जीवाणू हे सांडपाण्यातील मानवनिर्मित रसायनांचे विघटन करतात. हायड्रोकार्बनोक्लोराईड अँड विघटनकारी, तिसरा ई कोलाय, फिनाल ऑक्सिडेज. याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो विघटनकारी आहे. आणि प्रश्न 13वा आहे, एक पेशी प्राण्यांच्या शरीराचे संघटन या प्रकारचे असते. पेशी स्तर, ऊती स्तर, जीवद्रव्य स्तर, अवयव स्तर. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो जीवद्रव्य स्तर. आणि प्रश्न 14वा आहे की डॅश डॅश या जनुकीय उन्नती पिकांमध्ये बोंडअळी नष्ट करण्याचे गुणधर्म आहेत. बीटी वांगे, गोल्डन राईस, बीटी कापूस, मका. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो बीटी कापूस. आणि प्रश्न 15वा आहे, जनुकातील न्यूक्लियोटाइडच्या अचानक आपली जागा बदलण्याच्या क्रियेला डॅश डॅश म्हणतात. स्थानांतर, उत्परिवर्तन, प्रतिलेखन, स्थानांतर. त्याच्यापैकी उत्तर बरोबर आहे मित्रांनो स्थानांतरण. तसा प्रकारे मित्रांनो आपण 1 ते 15 MCQ बघितलेला आहे इयत्ता 10वीच्या, जे की तुमच्या परीक्षेला येणारे खूप दाट शकता आहे. तर जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करा आणि आपापल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि काही जर शंका असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशा जर तुम्हाला PDF हवे असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा की PDF, तसे मी तुम्हाला PDF डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देतो आणि ती तुम्ही PDF download करून घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगला अभ्यास करता येईल आणि तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये चांगले गुण काढता येणार आहे. तर प्लीज मित्रांनो जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आपापल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.